बीडमधील सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या करण्यात आल्याची घटना समोर आली. त्यानंतर संपूर्ण बीड जिल्ह्यात या घटनेचे पडसाद उमटू लागले आहेत. मस्साजोग येथील ग्रामस्थांनी देशमुख यांच्या हत्येचा लवकरात लवकर तपास करून आरोपींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. आता नक्की काय आहे हे बीडच्या सरपंचांच्या हत्येचं प्रकरण सविस्तर जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. राज्यातील गुन्हेगारींच्या घटनांमध्ये वाढ होत असताना आता बीड जिल्ह्यात एका सरपंचांच्या हत्येच्या घटनेनंतर मोठी खळबळ उडाली आहे. बीडमधील सरपंच santosh deshmukh यांचं आधी अपहरण करण्यात आलं, त्यानंतर त्यांची हत्या करण्यात आल्याची घटना समोर आली. या घटनेनंतर बीड जिल्ह्यासह राज्यात खळबळ उडाली आहे. सरपंच संतोष देशमुख हे मस्साजोग येथील सरपंच होते. येथील ग्रामस्थांनी देशमुख यांच्या हत्येचा लवकरात लवकर तपास करून आरोपींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्यानंतर 11 डिसेंबरला रात्री santosh deshmukh यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. संतोष पंडितराव देशमुख यांचं वय 45 वर्ष होतं. ते बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग येथील रहिवासी होते. त्यांची राजकीय कारकीर्द पाहता 2012 ते 2017 पर्यंत मस्साजोग गावचे ते उपसरपंच होते. तसंच 2017 ते 2022 पर्यंत santosh deshmukh यांच्या पत्नी सरपंच होत्या. त्यानंतर 2022 ते आजपर्यंत santosh deshmukh हे सरपंच होते. त्यांच्या राजकीय कारकिर्दीवरून त्यांची गावाच्या राजकारणावर पकड असल्याचं दिसून येतं. santosh deshmukh चारचाकी गाडीमधून मस्साजोगकडे जात होते. त्यावेळी डोणगाव टोलनाकाजवळ त्यांची गाडी अडवली गेली. चारचाकीमधून आलेल्या चौघांनी त्यांच्या गाडीची तोडफोड केली. संतोष यांना बाहेर काढलं, त्यानंतर त्यांना मारहाण केली. santosh deshmukh जखमी झाले होते. तिथून जबरदस्तीने त्यांना अपहरणकर्त्यांनी गाडीत बसवत केजकडे घेऊन गेले. पोलिसांनी घटनेला गांभीर्याने घेत तपास सुरू केला. काही वेळानंतर दैठणा गावाच्या रस्त्यावर santosh deshmukh यांचा मृतदेह आढळून आला. सरपंच संतोष पंडितराव यांच्या मामे भावाच्या तक्रारीवरून 6 व्यक्तींवर गुन्हे दाखल करण्यात आले. santosh deshmukh हे त्यांच्या अनेक चांगल्या कार्यामुळे तालुक्यात परिचित होते. आपल्या कार्यकाळात मस्साजोग ग्रामपंचायतीला अनेक पुरस्कार त्यांनी मिळवून दिले. त्यांची क्रूरपणे हत्या झाल्यानं गावामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येते. मस्साजोग गावचे santosh deshmukh यांच्या हत्येच्या घटनेनंतर राज्यभरातून संताप व्यक्त करण्यात येतोय. तसंच तिथल्या नागरिकांनी आक्रमक पवित्रा घेत महामार्गावर रस्ता रोको आंदोलन करत आरोपींना तातडीनं अटक करण्याची मागणी केली. तसंच या संपूर्ण प्रकरणाची CID मार्फत चौकशी करण्याची मागणी देखील गावकऱ्यांनी केली आहे. गावकऱ्यांनी रस्ता रोको आंदोलन केल्यानंतर या आंदोलनाला हिंसक वळण लागलं. मात्र त्यानंतर मनोज जरांगे पाटील हे त्या ठिकाणी दाखल झाले होते. तसंच बीडचे पोलीस अधीक्षक देखील त्या ठिकाणी दाखल झाले. यानंतर पोलीस अधीक्षकांनी नागरिकांची समजूत घालत शांततेचं आवाहन केलं. दरम्यान पोलिसांनी आरोपींचा शोध सुरू केला असून 2 आरोपींना अटक करण्यात आली होती. नुकताच त्यांचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट देखील समोर आलाय. मस्साजोग येथील सरपंच santosh deshmukh यांना गॅस पाईप किंवा आतमध्ये मोठी तार असलेले जाड वायरची पिळवटी करून मारहाण करण्यात आली. साधारण 1 ते 1.5 तास सलग मारहाण झाल्याने त्यांचा मृत्यू झाला. दोन्ही डोळ्यांसह डोकं, पोट, छातीवर मारहाणाची गंभीर व्रण उत्तरीय तपासणीत आढळून आले.
santosh deshmukh यांच्या छातीवर, पोटावर, डोक्यावर आणि डोळ्यांवर गंभीर प्रहार करण्यात आला. त्यामुळे शरीरातील आतल्या भागात रक्त साकळून त्यांचा मृत्यू झाल्याचं प्रथमदर्शनी आढळले. santosh deshmukh यांचं वाहन अडवून 5 ते 6 जणांनी त्यांना मारहाण करूनच अपहरण केलं. वाहनातही त्यांना जबर मारहाण करण्यात आली. नंतर एखाद्या ठिकाणी वाहन थांबवून आरोपींनी मारहाण केल्याचा पोलिसांचा कयास आहे. त्या दृष्टीने आरोपींची चौकशी सुरू असून आज पुण्याजवळील रांजणगाव येथून या प्रकरणातील तिसऱ्या संशयितास पोलिसांनी अटक केली आहे. या खून प्रकरणावरून बीड व राज्यातील राजकारणही चांगलंच तापलंय. मुख्य आरोपीला बेड्या ठोका, प्रकरणाची SIT CID कडून चौकशी करा अशी मागणी देखील करण्यात आली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी मृत सरपंच देशमुख यांच्या कुटुंबाची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच santosh deshmukh यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली. या प्रकरणाचे पडसाद जिल्हाभरात पाहायला मिळाले. ही घटना घडल्यानंतर आज आमदार प्रकाश सोळंके यांनी जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेबाबत चिंता व्यक्त केली आहे. काही राक्षसी प्रवृत्तीचे लोक जिल्ह्यात दहशत निर्माण करत आहेत आणि सरपंच देशमुख यांच्या हत्या प्रकरणात स्थानिक पोलिसांना तपास न देता यात SIT स्थापन करा अशी मागणी सोळंके यांनी केली. सरपंच देशमुख यांच्या हत्येप्रकरणी आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मागे हटणार नाही या भूमिकेतून ग्रामस्थांनी सकाळपासून रस्ता रोको आंदोलन सुरू केलं होतं. रस्ता रोकोला मनोज जरांगे पाटील आणि बीडचे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी भेट दिली, चर्चा केली आणि तेव्हा कुठे ते आंदोलन थांबलं. केज पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील यांच्यावर आरोपींसोबत हितसंबंध असल्याचा आरोप करण्यात आला. बीडचे SP Avinash Bargal यांनी राजेश पाटील यांचं तडकाफडकी निलंबन केलं होतं. केज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांचा अहवाल सुद्धा वरिष्ठांना पाठवणार असल्याचं सांगितलं जातंय. या प्रकरणात एकूण 6 आरोपी असल्याचं समोर आलंय. त्यातील 2 आरोपींना पोलिसांनी काल अटक केली, तर आज पुण्यातून एका आरोपीला अटक करण्यात आली. अजून 3 आरोपी फरार असल्याचं समजतंय. दरम्यान या सर्व प्रकरणात पोलिसांच्या भूमिकेवर वारंवार संशय व्यक्त करण्यात येतोय. गावकऱ्यांनी CID चौकशी करण्याची मागणी केली होती. ती मागणी आता मान्य करण्यात आली असल्याचं पोलीस अधीक्षकांनी सांगितलं. तर प्रकरणात विशेष सरकारी वकिलांची पण नियुक्ती करण्यात येणार आहे. इतर आरोपींचा शोध घेण्यासाठी आणि त्यांना अटक करण्यासाठी पोलिसांची 2 पथकं रवाना करण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. मस्साजोग येथील santosh deshmukh hatya prakaran आणि परळीतील व्यापाऱ्याचं झालेलं अपहरण हा प्रकार अतिशय गंभीर असल्याचं पंकजा मुंडे यांनी सांगितलं. या घटनांचा तपास विशेष यंत्रणेद्वारे करण्याची मागणी त्यांनी केली. त्यांनी या घटनांवर चिंता व्यक्त केली. या प्रकरणी त्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं. या घटनेचे पडसाद उमटलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज विविध पक्ष व संघटनांच्या झालेल्या सर्वपक्षीय बैठकीत अवघ्या एका तासात 13,68,000 रुपयांचा मदत निधी जाहीर झालाय. दरम्यान शुक्रवारी शहरातील संभाजी महाराज चौकातून सकाळी 10 वाजता मदत फेरीचं आयोजनही करण्यात आलं असून यावेळी प्रशासनाला निवेदन देखील देण्यात आलं आहे.
शहरातील सुंदरराव सोळंके महाविद्यालयात बुधवारी आमदार प्रकाश सोळंके यांच्या वतीनं विविध सामाजिक संघटना, व्यापारी महासंघ, वकील संघटना, पतसंस्था संघटना, पत्रकार संघ, रोटरी क्लब सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. सांगली येथील जवान चंद्रशेखर मोरे यांच्या कुटुंबियांना दिलेल्या मदतीप्रमाणेच देशमुख कुटुंबियांना देखील मदत देण्यासाठी निर्णय घेण्यात आला आहे. यानंतर मृत सरपंच देशमुख यांच्या कुटुंबियांना मदत व्हावी यासाठी शुक्रवारी शहरामध्ये मदत फेरीचं आयोजन करण्यात येणार असून 7 दिवस मदत संकलन करण्यात येणार आहे. यासाठी या मदत फेरीत सर्व संघटना, पदाधिकारी, सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात येत आहे. या केसमध्ये पुढे काय घडणार हे जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.